नमस्कार दोस्तांनो, कसं आहात तुम्ही? तुम्ही तर जाम भारी असालच, आम्ही एकदम भारी आहो. आम्ही आज चाललो आहोत तिकीट सेलिंगला. आम्हाला एक दोन ठिकाणचा फोन आला आणि तिकिटांसाठी आणि आम्ही तिकडे चाललो आहो. आपले श्रीरामनगरचे निलेश भाऊ यांच्या घरी आम्ही आधी जाणार आहोत. तर कंटिन्यू तुम्ही बघत राहा ब्लॉग.
माझा मित्र पम्या आपल्या घरी आलेला आहे श्रीरामनगरला. त्याचं नाटक जमिनीचा पैसा हा मित्रांनो सगळ्यांनी पहा, खूप छान आहे. आणि आपल्या आगरी कलाकाराला सपोर्ट करा.
धन्यवाद भाऊ.
जय आगरी, जय कोळी. तुमचा सपोर्ट कुठंतरी आपल्या आगरी माणसाला पुढं नेईल.
नक्कीच भाऊ. भाऊनी पण आमचं नाटक बघितलेलं आहे.
खूप छान आहे.
परत येणार आहेत ते 25 तारखेला आचार्य अत्रे नाट्यगृह कल्याण येथे. तर सगळ्या व्याकरण त्यांनी काहीतरी बोध घ्यावासारखा ना, आपले विचार ज्या नाटकात आपण दाखवले काय ते प्रत्येक माणसापर्यंत पोहोचले पाहिजे, कारण हल्लीच्या परिस्थितीत त्या गरजेचं आहे.
बरोबर.
नाही तर ही आपली भांडणं काही थांबणार नाही. तर आपण तो थांबवण्याचा प्रयत्न केले, म्हणजे बहीण भावाची भांडणं किंवा आपली जी जमीन विकून आपला काय लॉस होते, काय प्रॉब्लेम होते.
मी नाटक बघितले, त्याच्यामध्ये कॉमेडी, इमोशनल, ड्रामा सगळ्या गोष्टी आहेत ना, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि शो 100% हाऊसफुल झालाच पाहिजे.
हो ना, 100%. कारण आणि 75% ते कॉमेडीच आहे.
कॉमेडी आहे.
हां, पण एक 25% असा क्षण आहे की
त्याच्यामध्ये शिकासारखा पण आहे भरपूर काही.
बरोबर.
आणि एक चांगला संदेश दिलेला आहे. Pamyachi comedy famous करून टाका.
हो ना, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. गाईज, आता आम्ही आलो निलेश भाऊ यांच्या घरी. ते यांची फॅमिली दुसऱ्यांदा येते ना वाटतं. पहिल्यांदा त्यांनी हा नाटक बघितलेला, जमिनीचा पैसा. तुम्हाला ओळख करून देता, मला तर ओळखता, मी पम्या.
हो ना.
ना, हा, ही माझी कटकट, आपला कटकट बोलतो बायको, सॉरी. का आमच्या आर्टिस्ट असतात माझ्याबरोबर. पहिल्यांदा यायला घेतले, कारण सकाळी सकाळी आता बरं काल मी सांगायला विसरलो आले, नाही तर आमचं कसं असते, चार पाच तरी आर्टिस्ट सांगला, एक दिवशी आधी सांगला तर मग त्या येताना तुम्ही आज सांगलाच नाही, पण रात्री विसरलो सांगायचा. मग आता आयत्या वेळेला एवढं लवकर लेडीज, आमची काकू पण नेहमी माझ्याबरोबरच असते, पण तिला कसं कामा बिमा आटपून दे येते ना, तिला पहिला असं असं मग तिने कामा बिमा आटपून येतेस, मग मी फोन नाही केला. चला बरं.
आधी चहा घेतो ना, चहा निवन, चहा म्हणजे माझा आवडता पेय. त्याही येऊन बरीच सोय केली आमची.
माझं नाव कुंता नित्यानंद पाटील, श्रीरामनगरहून बोलता.
मग तुम्ही ते पहिल्यांदा आलता ना नाटक बघायला?
हा, आम्ही नाटक आम्हाला खूप आवडला, बघितला तर.
मग नाटक कसं वाटलं?
पहिल्यांदा म्हणजे मी या आयुष्यात पहिल्यांदाच नाटक बघला. तुमचा पम्याचा नाटक जमिनीचा पैसा.
आपला हे नाटक कसं अख्खे म्हणजे आपले पूर्ण आगरी कोळी सगळे समाजात पसारला बजन. याचं कारण काय माहिती आहे का? मेन आली प्रॉपर्टीला कधी भांडणं जातात भाऊ बहिणीचे मैदान. हा, आवरूदरची जवळ जवरी गावान तर ही बुलेट ट्रेन गेली ना, नुसती बुलेट ट्रेन, तर बऱ्याचशा राख्या कमी होल्या. हे त्या करा, बऱ्याचशा राख्या कमी होल्या का नाही? तर या म्हणजे चुकीचा आपल्या आवरी आयुष्य आपण तिथे नात्यान घालवतो ना, मग ते जमिनीच्या हिशोबाने नाते तुटतात. या काहीतरी म्हणजे आपला थांबायला पसंत करा. आता बघा, लग्न होता कोणचे लग्नान म्हणजे बहिणीच्या पोराच्या लग्नान भाऊच नसते, भावाच्या पोराच्या लग्नान म्हणजे लग्नान लाखो रुपये खर्च केला तरी खंत वाटते ना मनाला, ते या नाही मनाला समाधान नाही भेटत. मग या काय तर थांबला भजन, त्याच्यासाठी आपण तो नाटक तयार केले का बाबा या बघा ना, त्यांचं काहीतरी बोध द्या तुम्ही भांडणा पैसा आता बहिणीसला पण द्याच तुम्ही थोडाफार काहीतरी ना, बहिणीसनी पण असा अख्खा भजन ही भावना कुठेतरी चुकीची आहे. कारण जर आपण सांगतो अख्खा, पण आपल्याला पण देवाला तेवढी या पाहिजे ना. आपण आपल्या बहिणीला देतो का तेवढा, तेव्हा आपण देताना आपला हात आवरा असते न मंगताना समजा आवरा मांग, या काहीतरी चुकीचा, बरोबर का नाही?
हो ना.
हां हां, असं का बाबा चला त्यांना पण द्यायला पाहिजे, नाही असं नाही, पण कवा कवा कसा होते का एखाद्या असा पण का भावासही काहीच दिला नाही किंवा एकदम त्या पण चुकीचा आहे. हां हां हां, 100% देवाला भजन अधिकारच आहे, देवाला भजनच. हा काही थोडाफार म्हणजे देस ना, साधारण देस बस एकदम मी सांगेन ना, एकदम देस साधारण बनीशाही पण असा का अख्खा भजन या काहीतरी चुकीचा आहे. हां, तर ह्योच उद्देश आहे. कारण आपल्या बघा, आता आपली जुनी लोकं होती, त्यांची का भांडणावल्या प्रॉपर्टीला कवाच नाही, कवाच नाही. भाऊ बहिणीस मागितलं ना, उलट स्वतः भाऊ पण देवाचं शेत, यो शेत तुला दे, यो शेत देवाला दे, या अशा पण घटना केल्या. म्हणजे त्यांच्या कवा भांडणं नाही होली ना.
हो ना.
आता ना त्या खावाची पंचायत होती, पण ते कवा भांडणे ना जमिनीसाठी. पण आता सगळा आहे, खावायला बोला फुल मिळते.
सगळ्या आता बहिणीच ना भेटते ना भाऊ ना भेटते.
तरी आवरा भजन तवरा भजन मी देणार नाही ना, मी या करणार नाही, तू येऊ नको ना देऊ नको, या चुकीचा, बरोबर का नाही?
त्यांना जे परफेक्ट
आता बहुत हे करा ना, मी असं बघताव की तिकडे अख्खा पूजा आम्हाला, पण ती त्यांची बहिणीशी ना आवरात दिलेला असते.
हो ना. त्यांची पण
हा, तुम्ही पण तसा या करा ना.
भावजाशी बघा आपली नंतर बापाशी 500ची साडीला किंमत, नवऱ्याची 2000ची साडीला किंमत नाही.
हो ना. हो ना.
हा, का बोलती का माझ्या नवऱ्याने घेतली असं, माझ्या बापाने घेतली.
कवाच नाही बोलत ना.
<laughs> म्हणजे अपाची
हो ना, त्या कवाच तारीफ नाही करणार, तारीफ करायची सवयच नसते.
बायकांना दोन हिस्से भेटतात ना, बापाचा भेटते ना नवऱ्याचा भेटते.
हो ना.
जावयाला भेटते.
जावया मेसेज ठेवीत असतो सगळे जण, पण आपल्या 75% व्हिडिओ तरी असताना त्यांना आपण काहीतरी संदेश देत आहोत. तर एक आता तुम्ही हे पण बघले असाल, सासू सुनेच्या याच्यावर ते केला आखरी झाला इपरीत. नसेल बघितलं तर बघा, कारण सासू सुनेच्या याच्यावर विशेष आहे ती दोन भागांना. त्यांनी एक मेसेज असा का जी सासू सुनेची भांडणार ना ती कधी होणार नाही, असा मेसेज येते ना आपण दिलेला.
आठवा.
आठवण. केला आखरीत झाला इपरीत बघा, तर तो सासूला पण बघणे गरजेचं ना, यांना पण बघ हा, ते दोन भागान, भाग 1 ना भाग 2 मध्ये पण तो हा.
पहिला बघला.
तुमची भांडणं होतात का कवा?
आमची भांडणं नाही होत.
हा.
नाही.
भविष्य नको करू.
आमची भांडणं नाही होत.
हा?
भांडणं तर आमची होतच नाही घरात.
हो ना.
मला 10 वर्ष झाले लग्नाला, पण नाही अजून तरी.
माझी बायको मी कवाच भांडणार नाही करी. करते काय?
तुमच्याशी.
माझ्या तिचा करायला काय रोजचे असं एक दिवस गेला नाही ना, एक दिवस तरी सांग कटकट तुम्ही घेतली नाही, एक दिवस तरी सांग, तिने सांगावा एक दिवस तरी काही दिवशी मी कटकट घेतली नाही.
मग लक्ष द्यावं तुम्ही सांगता ते मोबाईलच असतं मग.
हो ना, सगळं तुम्हीच करा.
थोडा टाइम द्यायला पाहिजे ना.
हो ना, ते
कवरा देव आजी पण माझे बघ, आजी पण टाइम जोडीलाच आहे ना.
हा. हो.
मग तिचा टाइम देवाचा कवरा.
कवरा आहे.
मग जाऊन द्या आता गोष्टी बरं.
सगळ्यांनी जा बघा, शिकायला.
इकडे बसा ना तुम्ही. प्रॉब्लेम काय ते मग याच्या मुलांना तुम्ही काल्या दिसता, मग तुम्ही मला सांगाल का आवरे काले मी गोरे असून तुम्ही आवरे काला असून गोरे दिसता ना मी काला. जा तुम्ही पण बसा ना.
तरी काय बाबा काला?
तर मी काला नाही मला रोज चिडवते कशी काला काला.
मी का बोलतो काला?
मग हो तर हो तर हो.
काला बी नाही ना बघा, गोरा बी नाही ना.
ना thank you कोणतरी असं माझी तारीफ केली आज बरा वाटते नाही तर सगळी म्हणा ना कालकोंड्यात बोलून ना जीव चालला होता नाटकां बी तुम्हाला माहित आहे, माझी सगळी इज्जत करतात. मग पण आईने खरोखर आज धन्यवाद तुमचे मनापासून का मला हा काला नाही बोलला. तुम्ही सांगा तुम्हाला नाटक कसं वाटलं नाटकाविषयी?
मला ना
खूप खूप भारी आहे आणि त्याच्यात खूप शिकायसारखं आहे. खरंच सगळ्यांनी जाऊन बघा तो. मेन सगळं हसायला पण आहे, रडायला पण आहे ना. मेन त्याच्यात एक संदेश आहे, तो सगळ्यांपर्यंत पोहोचलाच पाहिजे ना. आपल्या आगरी भाऊंना <laughs> खूप सपोर्ट करा.
धन्यवाद धन्यवाद. आणि आता यावेळी पण तुम्ही याल ना बघायला?
मग आम्ही येऊ ना बघायला.
100% ना तुम्हाला आता परत माझे
होता, आता तुम्ही सांगितलं तर आम्हाला समजला का 33 आहे.
ना 33 लागणार तुम्हाला फुल नाचायचा आहे.
माझी बायको पण नाचायला, माझ्या लग्नात स्वतःही नाचते. सपोर्ट करेल का? हा, तेतीच का अशी बायको असली की 50-100 लग्न करीन. करू ना?
शूट मध्ये झालीच असती. कधी शूट मध्ये आहे.
ओरिजिनल नको करू ना.
हा.
ओरिजिनल नको करू.
नाही, ओरिजिनल तिने सांगला तर काय, म्हणजे तिला जरा कसा कामाचा त्रास होते तेव्हा एखादा माणूस वाढव तिने सांगला, तर तिची इच्छा असली तर, नाही तर नाही आपण.
मी जसं नाटक कवा पहिल्यांदाच बघितलं.
थिएटरला पहिल्यांदा गेल त्या.
हा.
हां, पण मजा आली ना?
मला जाम मजा आली बघून, खूप चांगला.
आता पण परत मजा येईल फुल.
एवढे नाटक बघितले पण असा कधीच नाही, कधीच नाही बघितलं.
वाटला
धन्यवाद, धन्यवाद. आता परत
हो, नाटक
हसता हसता डोळ्यात कधी पाणी येते ते समजत नाही.
10 वर्ष अगोदर निघला असता तर जमिनी लोका विकाची विकल्या नसत्या.
ठीक आहे, आता वारलेलं तरी नका खूप पण पण हो ना.
सुरुवातीला हसू, नंतर
मेन नाती नसती, मेन तुटली
हा,
पण आता जी तुटलेली ना ती काय तरी थांबली पण आता जर तुम्ही आता तुमचा पण असा काही वाद असेल तर सोडून द्या विषय. थोडाफार कसा जास्त कवते माहिती आहे का, आपण असं ठरवतो तो माझी ताई आला पाहिजे, मनान सगळं दोघांना जास्त बोलावा आहे पण असा इकडे हां पुढाकार कोणीच येत नाही.
पुढाकार कोणी घेत नाही.
जा ना पुढाकार, काही फरक पडणार एकदा काही ते या नाही तो तुमचे एवढे वर्षाचा या म्हणजे तो मनान या असते ना, आपण पण आता जलताव ना. एखाद्याची बहीण आपल्या बोलण्यातला आपल्याला का चांगला वाटते का कोणाला तरी? तिला तरी चांगला वाटेल का? नाही, पण तो इकडे असते ना, मी त्याची बायशा जाऊ, बरोबर ना? असा बघा, एखादा भाऊ बहिणीच बोलत नसेल तर ती बहिणीच एली भावाची जावल तर तो काही तिला आकरण तिला त्याला आनंदच होईल किंवा तो भाऊ गेला तर तिला पण आनंद होईल.
वाटला.
पण मनांच्या नसते, पण हेकडे असते की नाही मी त्याची बायशा जाऊ, मी त्याची बायशा जाऊ, खूप गेले मग ते जत नाही लग्नानंतर नाही. मग एखाद्या चुकीचा या बनवला पण तोच मजा ना, नाही तर नुसता लाखो रुपये खर्च करतो आपण. दुनिया पण ती एक खंत असते. बघा, आपण आपले लग्नान ती तो माणूस होला नाही, तो म्हणून आपण हा नाही लग्न असून द्या, त्याच्याविषयी मनाला लागलेला असते ना, आपण बोलताव त्या दिवशी लगीन लागा तर रला माझा रला नाही, पण तुझा आनंद गेला ना मनांशा.
हो ना.
मनांशा तुझा आनंद गेला, जो तू मनाचा समाधान नाही लागला, ती रुटरुट राहिली, मग त्या तसा नाही बोला पाहिजे ना. हो, आता आम्हाला लगेच वाटतं जेवायची सोय.
देव ना, देव ना, सांग ना.
देऊ नको सांगू, ही उठणार नाही.
मी उचून आले. भाजीला भाकरी करून.
आज उपवास आहे ना.
मग विचार करायला अन्नाचा सगळा मस्कन सगळं अंगावाला. बरीचशी जमीन म्हणजे बुलेट ट्रेनमध्ये गेली बी अर्धी हायवेन जाणार आहे, म्हणजे जवळजवळ गावाची ना बीजी थोडीशी लोकांनी बरीचशी विकलेली आहे लोडा बिडा याला, बरोबर. तर आता जवळजवळ म्हणजे 75% जमीन खपली आहे, 25% राहिली आहे. मग त्याच्यानंतर सगळी खपली की आपली पण अवस्था ते.
कंडिशन खराब.
भविष्यात हां, तर आपले लोक आता म्हणजे त्याचा बहुत जेवायला पाहिजे, काहीतरी करून ठेवायला पाहिजे, म्हणजे आपला धंदा पाणी सगळं सेटल करून ठेवायला पाहिजे, का भविष्यात तो त्रास नाही होता का मग. किंवा इतर ठिकाणी जमिनी विकत जेवायला पाहिजे, भले चला इकडे कणान गेली, बुलेट ट्रेनमध्ये गेली तर आपण
आता आपली दापोरा झाला, गुंदवली, वल, या जमिनी भरपूर घेतलेल्या जागा.
हां हां, ते नाही, जरुरी आहे, चांगली गोष्ट आहे. आपले लोक घ्यायला पाहिजे, कारण उद्या ज्याची जमीन त्याचं अस्तित्व आहे, जमिनीचं त्याचं अस्तित्वच नाही आहे ना. कारण बघा, आपण काही भिकारी किंवा बंजारी समाज, त्यांचे जे बंजारी समाज आहे त्यांचं अस्तित्व काही नसते, त्यांच्या पोरांचं शिक्षणाचं काही नसते. आमच्या उचलताया त्यांच्या उचलताया असा.
ठिकाणा नाही.
हां, ठिकाणा नाही.
पजच.
हां, जमीन तर अस्तित्व ना. आज आपण इथं जमीन असला आता काही सिटीमध्ये बहुतेकांची जमीन गेल्या, त्यांचा प्लॅटचं पण दोन भाऊ फ्लॅटचं बी वाटत झालं, फ्लॅट विकलं ना. मग आता आता पुढं काय, पुढं नाही ना, काहीच नाही. हां, मग आता मग कमवा, भाड्याने राहा, म्हणजे भाडोत्री होलो आपले जगण आपण भाडोत्री होलो अशी परिस्थिती.
जागा तवरी नाही शिवार त्यांना तुमचं आहे.
हो ना.
आता आमच्या बापाची 30 एकर.
या वहिनी, आतमध्ये बसा.
आता 30 एकरमध्ये आम्ही 5 जण भावली.
कोण कोण येते?
त्याच्यानंतर आमची पोरा दोन दोन, हे 10 जण झाले.
हो ना.
गावात गेली.
हो ना, तो हिस्से होता ना तुकडं परत. हो ना.
यांची
पोरा होती ती जमीन की केली.
हो ना, जमीन तवरीच.
जमीन विकून नाही फायदा.
मग जमिनीला पिली होत नाही ना <laughs> वारेल.
आता लोकांचं जमीन जाम आहे.
हो ना.
श्रीराम शेठ.
हो ना.
त्याचं हिस्सा कबरच दिलं.
हिस्से करू. हो ना. मांडवाच्या माघारीनंतर आपला ह्यो दुसरा आगरी कोळी नाटक तो आवरा फेमस होले ना. असा काही आहे ना आपल्या घरची म्हणजे तू जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला त्यांचा कोणता तरी पात्र वाटेल का यो आमच्या घरचा पात्र. हा यो असा माणूस आमचा, यो यो माणूस आहे, बरोबर ना? <laughs> येऊ ना बाबा जेवायला. आम्ही कोणतं सोडू ना, आम्ही कोणत्या हल्दी बी सोडू नाही, जेवायला आम्ही सांगत आम्ही नाही सोडू, आम्ही काकू बिकू आम्ही मग पहिली गोष्ट म्हणजे मी या तुम्हाला सांगायसाठी आल्या इथं का जमिनीचा पैसा आपला नाटक 25 तारखेला आजच्या रात्री नाटक कल्याण इथं ना.
समजा एखाद्याला
यो नाटक कला बघावा, कारण आपण आता बघा बहुतेक ठिकाणी असं झाले का जमिनीच्या वादावरून राख्या बांधायला जात नाही, बऱ्याच राख्या तुटल्या म्हणजे बनवल्या, बऱ्याच भाऊबीजी बनवल्या, या काहीतरी चुकीचा कारण हां तुटलेला आहे, बरोबर. बापूस पोरांचं पण आले या तर सोड, बापूस पोरांचं पण जमिनीच्या वाद होलेलं आहे. या काहीतरी म्हणजे चुकीचा जर पैसा जर नाही, पैसा एक वर्षानंच खपते जमिनीचा, कोणवर नाही, बरोबर. पण आपण हे नाटकान त्याच दाखवले का तुम्ही नका तेवढं पैशासाठी नाटक, नंतर उपयोग येतात ते आपली माणसाच येतात. कवरा जरी होला तरी मला एक तुम्हाला साधं उदाहरण सांगताव, तुमचा लाख होऊन दे, भाऊ बहिणीचा किंवा बापूस झाला असेल ना, एक असा ठिकाण का तया भावाचा होले का तुझा राज भांडण, तुम्ही पैशावर नातं तोडल्यान ना, असं एक ठिकाण का तया अचानक काहीतरी भांडण होले, तुमच्या भावासला मारायला कोणी दिल्या केले, तुम्ही थांबवायला जाल का नाही सांगताय? कवरा बी होऊन दे, जाल का नाही? मारायला जाय केल्यान किंवा बहिणीस या करायला भाऊ पडणारच केवढा पण. म्हणजे आजच्या मनांच्या नसतान, मनांच्या त्यांची मनान ते एकमेकीच्या यांना पण एक गोष्ट येताना मग जल कोण मी कला येऊ प्रत्येकजण कसं ते मी कला पतीची पायरी चढू ना, तिला का वाटतं योग मनाच्या नसते ना, मनाच्या नसते, पण असा या असते का मी कला जाऊ त्याला येऊ नाही ना, तो पण त्याच सांगते तिला येऊ नाही ना. हेच गोष्टीमुळे आपण म्हणजे आपली नाती याना करत जा ना बाबा केवल ते बहिणीची तया भावाने गेला का ना, भावाच्या तया बहिणीच नाही गेला का, नातं सुधारते ना. आता लग्नानं एखादा भाऊच नाही आला, ही चार इजून म्हणजे वाट बघते ना यायला नाही, नसून दे नाही दे, तो नाही आला तर आमचा लगीन वाजरल. पण तिला काहीतरी मधीन खंत वाटलेली असते ना, तू 100 बारे लोकांना संधी कला तर तुझ्या मनात वाईट वाटलेलं असते असा. हां, या या या.
पैसे तर तुम्ही द्याल बे.
हो ना.
हा, पण म्हणजे पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही भांडताय का? कोणच्याची तरी भांडता काय? मग भांडायला मजा येते कसं, म्हणजे बरं वाटते, कसं वाटते? नाही, माझं मत भांडा, पण भांडल्यानंतर बोलायचं पण नको. हां, भांडणं गरजेचं आहे ना मग. नाही, ही चांगली गोष्ट, बोलायचं पण नको, भांडणे जरुरी आहे. मग माझी बायको रोज भांडते, तिला विचार, खोटा नाही सांगी, रोज भांडते, एक दिवस तरी आहे, पण आम्ही बोलायचं पण नाही हो. हा, भांडल्यावर प्रेम वाढते, आमचा प्रेम जामच वाढला. 25 प्रयोग बघायला या, मग तुम्ही सांगा म्हणजे नाटक तुम्हाला कसं वाटलं? यावी तर बघले आई कसा वाटला, एकदम भारी वाटला का नाही? न गरजेचं बघणे म्हणजे बघल्यावर आपले पण असं वाटेल का आपण ज्या करता ज्या, म्हणजे तुम्ही तर नाही करा, भविष्यात कराल नाही कराल काही सांगू शकत नाही.
मी तर तसा कवाच बघला नव्हता.
हां.
हा.
हां.
तो बघल्यावर मला जरा बरा वाटला.
हां.
सगळं म्हणजे असं बघायसारखा होता.
हां हां, काहीतरी बहुत तुम्हाला म्हणजे तुमच्या डोळ्यात पाणी बी नेलता का?
10 वर्ष. हा, डोळ्यात पाणी येतं. नंतर नवरा आल्यावर.
हा, नंतर नवरा आल्यावर असलो वरात कल्ली देवा.
हां हां.
हा, मग तेव्हा जरा बरा वाटला, पण चांगला वाटला.
यूट्यूब चॅनल कोण कोण बघते इंस्टाग्रामचा? बघितले का वा Pamyachi gang video बघता का? त्या व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला? मस्त वाटतात ना?
मस्त वाटतं म्हणून तुम्हाला बोलवले ना आम्हाला.
हो ना.
म्हणून तुम्हाला बोलवले.
बरोबर बरोबर.
जाम भारी.
तर आता तुम्हाला मी
आम्ही आता बाबांना आम्ही तर बघते जरा शूटिंग.
आमंत्रण करतो सगळ्यांना 25 तारखेला माझ्या लग्नान सगळ्या येवाचा याल ना?
पोरा देवाला पण.
हां ना, नाचाचा पण ते लग्नान. हां, काय याल?
आम्ही दिसलो म्हणजे नवरदेवाला.
लग्नाने याल काय? हां, मग फोटो येणार ना त्या लग्नाला? कॅमेरामॅन, मग कॅमेरामॅन हा असता ना त्या सगळं. हां, नाचल्यावर सगळं ते फोटो असं तुमचं, मग नंतर डायरेक्ट अल्बम पाठवतो करा प्रत्येकीचे. हां, श्रीरामनगरची पूर्ण फॅमिली येणार, आका श्रीरामनगर येणार. धन्यवाद. जाम बरा वाटला. सगळी तुम्ही याल.
तिकडे तिकडे येतील एकला ठेवले.
एक आनंद वाटते की सगळेजण हसतात, कला असतात, म्हणजे माझी शक्कर पडली नाही की मना.
ताई सांगायला याही तोंडाला बारीक केला.
हो ना.
असला तर चांगला ना.
नाही, बारीक नको, मोठा नाही रोना करा, बारीक नाही. हो ना ना, हसतच राहा. मी पण हसतच जाऊ म्हणून जात ना तर मी हसतो. बसवतो आता एक मुंडीच्या तो रिकामी त्यांच्या खटकावल्या ना, बसव 200 रुपयांचा.
आम्ही शूटिंग बघता तरी आम्ही सांगतो, दात बसवायला होती ग.
जेलतो 3 लाख रुपये सांगलं तर सध्या माऊ नाही ना तो त्याच्यापेक्षा 200 रुपयांनी बरी बरी मुंडी जी बसवलं तर नाही काय? करा कर करा करा.
ते लगेच भेटलं असतं ना.
हो ना.
दात बसवायला लागते बाया.
हा.
आम्ही मग चांगलं बसवले मग.
तुम्ही बसवल्या?
मग.
अरे बाबा, ओरिजिनल वाटतं इकडे बघा. बाबा, मला आता बसवा लागतील. हां, प्रयत्न करायला लागेल ना. दातांचा फायदा म्हणजे दिसायला माणूस सुंदर दिसते माझ्यासारखा बेकार. माझ्या दातामुळे मी नाही तर आवरायला हिरो दिसलो असतो नाही का? आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे दात माणूस खाते पण जास्ती, लग्ना बिग्नानं खाते पण जास्ती. हां, मटन बिटन म्हणजे मना कसं आज त्या ती चावीत चावीत माझं दोन डबकं खपाला इकडं ही पुरा टोप खाऊ मोकली होती.
तिच्याजवळ डायरेक्ट टोपच मारतो बायकोच्या जवळ.
हा? बायकांच्या जवळ टोप असतान, टोप कोणचे रंग असतान? बायकांचेच रंग असतान. हा.
लग्न थोडीच असतात.
का लग्नात नाही, पण मी घरात सांगतो ना, जेव्हा असल्यावर माझं दोन डबकं खालती टोप खाऊ मोकला. हा, त्या वेळे घरात जेवणावर नसतावच मी संध्याकाळी आमच्या कोण मित्रांबरोबर, कारण पहिले म्हणजे भाज्या म्हणजे आमचा छत्तीसचा 11 भाजी असलं गुरुवार सोमवार तेव्हा आम्ही बाहेरच असताव ना. असं असते का त्या पण बनवीत नाही ना. तुम्हाला उपास, मग आम्हाला कला उपास घडवता असा म्हणणं नाही. नाही ना, नाही बनवलं की हां.
असेल त्याच भाग.
हा.
त्या पट्टासारखा असेल त्याच भाग, नाही तर काही बी नको बघू.
तू आता पटासारखा, आता सगळा पटासारखा जा. हा.
नाही, मग बोलासाठी सगळ्या मुख्य आहे ना. आता मी बोलन का त्या बोलन ना, तो काही माणूस सगळे.
सगळ्यात जास्ती बोलणारा माणूस तो कॉमेडी वाटते मला एकदम. हां, तो कला बोलू नाही, काही माहीत नाही. पान खाली का?
पान खाली. हो, पान कमी लागले. पान नाही.
नाही बरं, बोललं नाही तर असं.
बोलला तर काय असं बारोडी नाव
हा?
आम्ही तयारी करून असतो ना.
तयारी कोणाला करायच्या? तयारी आली तुम्ही, आली तुम्ही का कमी चिकण्या दिसता का? एकदम भारी दिसता हा?
मी लग्नाला
तयारी का अजून करता मग?
नाही नाही, मी लग्नाला चालली आहो म्हणून माझी त्यांना तयारी दिसली.
मग? हा.
हा? माझी तयारी आता ती भाकरी उजून आली हा.
हो ना.
ही पोरीला.
हो, भाकरी उजून, हो ना.
हिने काय तयारी केली, तिने काय तयारी केली.
हो ना.
आता माहीत असता तर त्यावेळी तयारी केली असती.
तयारी फक्त आहे एकच माणसांना. पावडर बिवडर दिसते का? बाकी प्रत्येकाचा चेहरा बघा, तयारी नाही केलं तर पावडर हच ना.
हो ना.
मग पावडर माझ्या चेहरा दिसते मग त्यालाच ना. आणि मी माझ्या चेहऱ्याला का फुकट पावडरीचा नाश केला बरं, म्हणून पावडर लावी नाही. रुपान काही फरक नाही पडत आपले.
तुला त्या 23 वाला लागेल का 33 वाला?
33 वाला घेईन, 33 वा.
हा, तो बघून आल्या मग सगळ्या तयारी करून बोलू ना आम्ही कसा वाटला तो.
हा. हा.
डबल आमची रांग आहे ना.
हो, येऊ ना, तवाच फिट जेवूनच जाऊ समजा. असं आम्ही जाऊ नाही. तुम्ही हाकललं तरी आम्ही आमच्या आलो नाही.
ये आता आई बाई, आई बाई, हिला एकटीला नको देऊ. आई, आई बाई, ये. ये कामा बाराही म्हणलं आज सदाई.
हो ना.
ए कामाला
काम आयुष्यभर काम करून करून लुलावल्या.
काम काम काही संपणार नाही.
बघायला याल ना?
हा, कल्याण.
हा, या.
हा, तवा तुम्हाला डबल बोलू.
हो, बघायला बघायला येऊ लागेल. फक्त डोलो माघारी जावा आणायचं, बाकी काही नाही.
आपल्याला तुम्हाला जेवण करून इथं जेवण करून जा.
बाबा अस्मिता.
बस.
खर्च वाचला. Pamyachi gang तो अख्खी गँग घेऊन येतो काकू बिकू सगळी पूर्ण.
हा. म्हणजे आई पण यांची केवणीची.
केवणीची आमची आणि ती माझ्या आईचा रोल केले त्यांनी.
हिची सुरेखा ते ती चौथी चौथी नाही तिची नंदच ती. आमची तिची बायको नवघरची ना. नवघरची ना. हा, मग ती माझ्या
ही पण नवघरची.
वैशाली, हा, मग ती वैशालीची, तिची वैची ती माझी बहीण सगळी सुरेखा. म्हणून मी सांग त्याला बघ लागलं ताई बरं नात्यांची बरं यांची आई बनते ती. हा.
आणि जेवण बिवण बनवून ले ग, बनवत बाकी आहे.
आता जेवण बायकोला नेतो ना बनवायला.
तिला न्याजा, नाश करायचा जेवणाचा.
ए, असं नाही बोलायचं. हे सांग ना त्यांना आता किती लागते.
मग बघा.
आता प्रत्येकाची साईज आलं.
मटण न मच्छी चांगली असलं कोण बनवते घरात? तिला विचार करा.
त्यांना आवड आहे बनवायची.
बनवायची आवड आहे ना, ती पण लगेच सांग तुम्ही बनवा.
हा.
कारण टेस्ट टेस्ट जेंट्सच्या हाताला असते.
चांगलं बनवतं ना म्हणून.
ही गोष्ट खरी की खोटे सांगा मला.
हो, खरी आहे, खरी आहे.
मग नाही.
हो ना. तेवढा बनवून दिला.
ते नाही म्हणून तर लग्न कार्य कोणाला उरदान फुकट फुकट नाश नको जेवणाचा म्हणून जेंट्स वरदान कुक. हां, नाही, जेंट्सच्या हाताला असते ना, म्हणून तर जास्ती लग्न कार्य मोठा कार्य असले तर मटण बिटण बनवायला जेंट्सच असतात, लेडीजला का नाही ठेवीत? फुकट नाश नको ना. कणाला द्या होते माहिती का, त्या चाकीत नाही चाखाना म्हणजे त्यांना 100 रुपयाला येणार. मी कसा करतो माहिती, मी आता आऊस टेकतो, इचं का तिवेला चकताव, पहिले कमी टेकताव, चकताव, अंदाज करताव, परत टेकताव, परत चकताव, परत परत चकताव. हां, ह्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स. हां, मग खपलाच पाहिजे ना, खपासाठीच आम्ही बनवतो. आलो आलो रसा चकताव ना मी.
मी बनवले.
चाकून खावलाच मजा असते, बाकी नंतर चव नाही लागत त्याला.
मी वैशाली मुकेश पाटील.
मी योगिता विजय पाटील.
मी सरिता घनश्याम पाटील.
मी कुंता नित्यानंद पाटील.
नेहा निलेश पाटील.
ए, मी मेघा, नाव सांग.
प्रवीण पाटील.
मला विसरली की बरं नाव बी.
आम्हाला नाही आवाज येत.
नीट सांग ना, ये पण नाही.
अस्मिता प्रवीण पाटील.
प्रवीण. नाव सांग तुझा नाव.
मेघा संदेश पाटील.
पम्या.
प्रवीण, प्रवीण.
माझं नाव प्रवीण विश्वनाथ पाटील, पण पम्या बोलता ना, असा लगे काय काय मायका मारला असा ना, प्रमोद पाटील. माझं नाव प्रमोद नाही. <laughs> त्यांना वाटते पम्या बोलतो म्हणजे माझं नाव प्रमोद असेल. मग बरेच ठिकाणी मग त्यांना असं वाटते माझं नाव प्रमोद, माझं नाव प्रमोद नाही, माझं नाव प्रवीण आहे. ना, मला पम्या बोलू शकता तुम्ही. आता मी निघतो. बाय बाय, भेटू परत एकदा. <laughs>